भर पावसात बाळे येथील नागरिकांनी ऐकले काँग्रेसच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांचे भाषण. काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी गत शुक्रवार रोजी उत्तर सोलापूर तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्याचा समारोप बाळे येथील सभेने झाला. दरम्यान शुक्रवारी रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली, परंतु या भर पावसात भिजत प्रणितीताई शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधला. विशेष म्हणजे पडत्या पावसातही नागरिक त्यांची सभा ऐकण्यासाठी थांबून होते.
शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे साहेब गट यांनी आजचा कार्यक्रम घेतला. मी तुमच्या मगापासून आभार मानते. मला यायला उशीर झाला कारण का मी उत्तर सोलापूर दौऱ्यात होते, पण तरी या पावसात तुम्ही सगळे थांबलात त्याबद्दल तुमचे आभार. मी एवढंच सांगते की आज आम्ही उभे आहोत इलेक्शनसाठी. मी जरी दादा दोन मिनिटात थांबताय, जरी निवडणूक माझी असली तरी लढाई आपल्या सगळ्यांची आहे. आपण लढतोय लोकशाहीसाठी, आपण लढतोय आरक्षणासाठी, आपण लढतोय गोरगरीब जनतेसाठी, आपण लढतोय कारण का सोलापूर शहराचा विकास झाला पाहिजे, सोलापुरात उद्योग आले पाहिजेत, सोलापुरामध्ये पाणी मिळालं पाहिजे. आज आठ आठ दिवसाआड पाणी मिळत नाही आपल्याला. महानगरपालिकेचे इलेक्शन घेतले का नाही? दोन वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही.